गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर आजचा जो व्हिडिओ आहे त्या माझ्या गृहिणींसाठी आहे आणि माझी एक रेसिपी आहे छोटीशी, खूप सोपी आहे, ती आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे. कारण कारलं म्हटलं की कोणीही खात नाही, आमच्या घरात पण तोच प्रॉब्लेम आहे, कारलं कोणीही खात नव्हतं. पण ही रेसिपी जेव्हापासून मी ट्राय केली आहे ना, अगदी आवडीनं कारलं खातात. म्हणून आज बनवणार आहे मी कारलं फ्राय. तर चला बघूया.
आता हे कारलं फ्रायसाठी कोणते कोणते साहित्य ते बघूया आधी. इथे कारलं घेतलेलं आहे, ते मी रात्री त्याला मीठ लावून ठेवलं होतं आणि मीठ लावून ठेवल्यामुळे त्याचा थोडासा कडवटपणा जातो. आणि हे आहे कारलं. त्याच्यानंतर एक अर्धा लिंबू घेतलेला आहे. त्याच्यानंतर मी घेतलेला आहे हिंग. जर तुम्हाला हिंग आवडत नसेल तर तुम्ही नाही टाकले तरी चालेल, हे ऑप्शनल आहे. हे आहे चाट मसाला. चाट मसालासुद्धा ऑप्शन आहे, नको असेल तर तुम्ही नाही घातलं तरी चालतं. हे आहे थोडंसं तांदळाचं पीठ. जर तुमच्याकडे तांदळाचं पीठ अवेलेबल नसलं तर कॉर्नफ्लॉवरचं पीठसुद्धा तुम्ही वापरू शकताय किंवा डाळीचं पीठसुद्धा तुम्ही वापरू शकताय. त्याच्यानंतर हे आहे लाल तिखट आणि चवीनुसार मीठ. एवढेच जिन्नस आपल्याला लागतात, फार काही गोष्टी लागत नाहीत. तर कारलं आधी मी वॉश करून घेतलेलं आहे स्वच्छ. त्याच्यानंतर त्यात मीठ थोडंसं घालायचं, कारण आधीच आपण मीठ घातलेलं असतं त्याच्यामुळं फार मीठ नाही घालायचं, थोडंसं घालायचं चवीनुसार. आणि त्याला स्वच्छ हातानेच चोळून घ्यायचं त्या कारल्याला, जेणेकरून सगळ्या कारल्याला मीठ लागेल. त्याच्यानंतर लाल तिखट घ्यायचं. लाल तिखटसुद्धा जशी पाहिजे तेवढी आपण घालू शकतो त्याच्यामध्ये. तर आमच्यात थोडं स्पायसीच लागतं त्याच्यामुळं थोडं जास्तच टाकलेलं आहे. त्याच्यानंतर बाकीच्या सगळ्या गोष्टी आपण त्याच्यामध्ये घालून घ्यायच्या. हिंग, चाट मसाला, त्याच्यानंतर हिंग घातली मी आणि त्याच्यानंतर ते पण सगळे चोळून घ्यायचे पूर्ण कारल्याला, जेणेकरून सगळ्या कारल्याला त्या तो मसाला लागेल.
पाण्याचा वापर अजिबात त्याला करायचा नाही, कारण जे आपण मीठ लावून ठेवलेलं असतं तेव्हाच त्याचं थोडं पाणी होतं आणि ओलसरच असतं, त्याच्यामध्येच ह्या सगळ्या गोष्टी टाकायच्या आणि जर गरज लागेल तरच आपण पाण्याचा वापर करायचा. त्याच्यानंतर लिंबू पिळून घेतलेला आहे मी. लिंबूसुद्धा ऑप्शनल आहे, लिंबू जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही नाही वापरला तर चालेल, पण लिंबू घातल्याने थोडी वेगळी आंबट अशी चव येते त्याला, त्यामुळं खूप छान लागतं. त्याच्यानंतर तांदळाचं पीठ घालायचं आणि थोडं थोडं करून घालायचं, जेवढं लागेल तसं घालायचं. थोडं घालून थोडं मिक्स करून घ्यायचं. पाणी नाही वापरला तरी चालेल, पण थोडंसं शेवटी शेवटी थोडंसं शिंपडून घ्यावं लागतं, कारण ते थोडासा बेस तसा तयार व्हाय होण्यासाठी. तर तांदळाचं पीठसुद्धा त्याला असं थोडं मिक्स करून घ्यायचं सगळ्याला आणि लागेल तेवढं थोडं थोडं घालायचं. तर मी थोडंसं पाणी शिंपडलं आहे त्याच्यावरती, जेणेकरून पीठ त्या कारल्याला व्यवस्थित बसेल त्याच्यावरती. हा पॅटर्न आपला तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता सगळ्या कारल्याला सगळा मसाला व्यवस्थित लागलेला आहे. आणि शक्यतो हे हातानंच करून घ्यायचं, चमच्यानं केलं तर ते सगळीकडं नाही लागणार, त्याच्यामुळं हातानंच त्याला मिक्स करून घ्यायचं. बघू शकताय तुम्ही. आता मी गॅसवरती तवा तापवायला ठेवलेला आहे. हे थोडा वेळ जरा झाकून ठेवायचं पंधरा ते वीस मिनटं.
तर इथे बघू शकता तवा तापलेला आहे आणि त्याला मी सगळीकडे पूर्ण टोकापर्यंत तव्याच्या मी तेल लावून घेतलेलं आहे आणि एक एक करून व्यवस्थित त्याला मांडून घ्यायचं त्या तव्यावरती. गॅस बारीक करायचा आणि नंतर लो फ्लेममध्ये त्याला मस्तपैकी फ् शालो फ्राय करून घ्यायचं त्याला. ह्याला जास्त ऑइल वगैरे काही लागत नाही, अगदी कमी तेलामध्ये ही ही गोष्ट होते. थोडं शिजत आल्यानंतर त्याच्यावरती थोडे थोडे तेल शिंपडून घ्यायचं जसं लागेल असे, आणि सगळ्याला लागेल असेच पूर्ण त्या तव्यावरती तेल आपलं ते शिंपडून घ्यायचं. तुम्ही बघू शकताय आता हे मी ते पलटी मारून घेतलेलं आहे. कलर बघा किती छान आला आहे, एकदम असं खरपूस भाजलेलं आहे. ऑलमोस्ट झालेलं आहे आपलं सगळं. बघू शकताय तुम्ही किती एकदम क्रिस्पी आणि छान झालेले आहेत. आणि हे बंद डब्यात जर ठेवले तर तीन ते चार दिवस आरामात राहतं आणि भाकरीबरोबर आणि चपातीबरोबर खूप छान लागतं हे. नक्की करून बघा.
Thank you very much. Subscribe करायला विसरू नका.